नमस्कार, मी sagar koshti, shetmall या स्टार्टअपचा फाउंडर. आज मी माझ्या shetmall या कन्सेप्टची नैसर्गिकरित्या पिकवलेली केळी विष्णू सरांकडे टेस्टसाठी आणलेली आहे. त्यांच्या स्पेशल इंट्रोडक्शन देण्याची तर गरजच नाही आहे. मी त्यांना विनंती करतो की ते तुम्ही टेस्ट करा सर आणि आपल्या ऑडियन्सला सांगा.
<laughs> तुम्ही विनंती करण्यापूर्वीच मी खाल्लं, कारण ते इतकं टेम्पटिंग असं दिसत आहे आणि आता खाऊन बघतो.
हो, हे झिरो केमिकल यूज झालेलं आहे सर, पूर्ण विषमुक्त केळी आहे ही.
तुम्ही म्हणजे यांनी सांगितलं मला पहिले की बाबा अशी अशी केळी आहेत आणि याच्यात कुठलाही केमिकलचा वापर करत, पण अप्रतिम अशी चव आहे केळ्याची.
बरोबर.
म्हणजे पूर्वीची जी लहानपणी असताना आम्हाला जी केळ्याची चव ती आत्ता मला आठवली.
बरोबर बरोबर.
आत्ताची केळी दिसतात सुरेख, पण त्याला चव नसते.
हो, बरोबर सर.
आणि केळी आणि त्याचा शिरा किंवा केळ्याचं शिकरण हा माझा वीक पॉईंट आहे.
ओके.
हो, तर त्याच्यामुळे तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
<laughs> हो सर.
आणि याचं कसं डिस्ट्रीब्युशन होणार आहे?
आता आम्ही होम डिलिव्हरी स्टार्ट केली सर नागपूरमध्ये. जे जे प्री बुकिंग येते आपल्या वेबसाईटवर आणि व्हॉट्सअपवर, त्यांना आम्ही होम डिलिव्हरी पोहोचवतोय.
चालेल चालेल. खालती व्हॉट्सॲप नंबर आणि तुमचा वेबसाईटचा नंबर दिलेला असेल, त्याच्यावर संपर्क साधा आणि ही केळी घरपोच मिळवा.
हो, खालती देतो.
ही तर मला मिळाली, मी हे चाललो घरी घेऊन आता.
<laughs> Thank you sir.
Thank you. हां, ही आत्ता जी केळी माझ्या हातात दिसत आहेत ती मला सरांनी दिलेली shetmall केळी आहेत. आणि shetmall म्हणजे विषमुक्त फळं तुम्हाला मिळतील. आणि हा मॉल नागपूरला निघतोय, खूप छान वाटतंय. तुम्हाला सर खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir, thank you.
Thank you.